You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
शेवगाव पोलिसांची कामगिरी. आठवडे बाजार, एसटी बस स्टँड ठिकाणावरून गहाळ झालेल्या मोबाईल फोन नागरिकांना केले परत. शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीतील आठवडे बाजार, एसटी बस स्टँड, इतर गर्दीच्या ठिकाणावरून गहाळ झालेले मोबाईल फोनची गहाळ रजिस्टरला नोंद घेऊन अधिकचा तपास करण्यासाठी सदर मोबाईलबाबत अधिक माहिती संकलित करून नगर दक्षिण मोबाईल सेल पोलीस स्टेशन येथे पाठवण्यात आले. वरील गहाळ झालेल्या मोबाईलचा अधिक तपास करून गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेऊन आज दिनांक 10 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता गहाळ झालेल्या मोबाईलच्या मूळ मालकांना शेवगाव पोलीस स्टेशन येथे बोलावून घेऊन नमूद गहाळ झालेल्या मोबाईलची खात्री करून शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे यांच्या हस्ते विविध कंपन्यांचे 8 मोबाईल फोन एकूण किंमत 1 लाख रुपये किमतीचा मुद्देमालाचा शोध घेऊन मूळ मालकांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब ahmednagar, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे साहेब ahmednagar, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील साहेब उपविभाग शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Shri Samadhan Nagare, police head constable Nakade, police constable Shyam Gunjal, police constable Santosh Wagh, police constable Eknath Garkal, police constable Rahul Khedkar, police constable Bapasaheb Dhaktode, police constable Prashant Andhale, police constable Sampat Khedkar तसेच नगर दक्षिण मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केले आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.